नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची सगळ्यात इम्पॉर्टंट न्यूज आहे की शेतकऱ्यांनी आंदोलन जे आहे त्यांचं मागं घेतलेलं आहे. वादग्रस्त कृषी कायदे मागे घेतल्यानंतर केंद्र सरकारने अन्य मागण्याबाबत लेखी आश्वासन दिल्याने अखेर वर्षभरानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागं घेण्याची घोषणा केली आहे. सिंघू टिकरी यांनी विजय दिवस साजरा करून शेतकरी घरी परततील असं संयुक्त किसान मोर्चाने एक पद्धतीने जाहीर केलंय. शेतमालाची किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP हमीभाव निश्चित करण्याबाबत समिती नेमण्यात येईल. त्यात संयुक्त किसान मोर्चाच्या प्रतिनिधीचाही समावेश असेल. समितीचा अहवाल मिळेपर्यंत हमीभावाची विद्यमान व्यवस्था कायम राहील असं एक प्रकारे घोषणा जी आहे ती सरकारने केलेली आहे. आंदोलनादरम्यान शेतकऱ्याविरुद्ध दाखल झालेले गुन्हे तातडीने मागे घेतले जातील. उत्तर प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश भाजप शासित राज्य सरकारनेही हा निर्णय जो आहे तो मान्य केला आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विभाग यंत्रणेतील शेतकऱ्याविरुद्ध दाखल केलेले गुन्हेही तात्काळ मागे घेतली जातील हे स्वीकारलेलं आपल्याला शासनाने दिसतंय. म्हणजे MSPचा भाव देण्यात येईल आणि कृषी कायदे देखील एक प्रकारे सरकारने मागे घेतल्यामुळे शेतकरीचं आंदोलन जे आहे एक वर्षभरानंतर एक प्रकारे मागे घेतलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, दुर्घटनाग्रस्त हेलिकॉप्टरचा ब्लॅक बॉक्स जो आहे तो एक प्रकारे सापडलेला आपल्याला दिसतो की बिपिन रावत यांचा जो मृत्यू झालेला आहे त्या अपघातग्रस्त लष्करी हेलिकॉप्टरचा ब्लॅक बॉक्स सापडला असून दुर्घटनेमागील नेमक्या कारणाचा शोध घेण्यास त्याच्यामुळे मदत होणार आहे. दरम्यान या अपघाताची त्रिदलीय चौकशी करण्याची घोषणा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिलेली आहे. हेलिकॉप्टर अपघातादरम्यान राजनाथ सिंग यांनी निवेदन केले की दुर्घटनेची चौकशी एअर मार्शल मानवेंद्र सिंग यांच्या नेतृत्वाखाली एक प्रकारे होणार आहे. लष्कराने Mi-17V5 हे हेलिकॉप्टर तमिळनाडूतील कुन्नूरजवळ कोसळून झालेल्या अपघातात संरक्षण दलाचे प्रमुख बिपिन रावत यांच्यासह त्यांच्या पत्नी ज्या आहेत ते निधन पावलेल्या आपण कालच्या न्यूजमध्ये कव्हर केलेलं होतं, त्याच्या अंतर्गत ही न्यूज आली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सात काळात विमाविषयी जागृततेचे परिणाम असं झालंय की नोव्हेंबरमध्ये विमा कंपन्याच्या उत्पादनात जे आहे ते वाढ झालेली आहे. कोरोनाच्या उद्रेनंतर वाढत्या अनिश्चिततेच्या वातावरणात विमा संरक्षणाचे महत्व अधोरेखित झाले आहे. साथीच्या काळात आरोग्यविषयक वाढलेल्या खर्चामुळे सामान्य लोकांमध्ये विमाविषयी जागरूकता निर्माण झाल्याने विमा कंपन्याच्या व्यवसायातील वाढीची आकडेवारी आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये आयुर्विमा कंपन्याच्या पॉलिसीची पहिल्या हप्त्यापोटी मिळणाऱ्या उत्पादनात नोव्हेंबर महिन्यात जवळजवळ 42% वाढ जी आपल्याला झालेली दिसून येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की आभासी चलनामुळे रिझर्व्ह बँक चलन व्यवस्थापनावरील नियंत्रण गमावेल की आभासी चलनाच्या वापरावर अंकुश ठेवण्यासाठी कायदा किंवा नियामक चौकट घालून देण्याच्या दृष्टीने एकीकडे केंद्र सरकार हिवाळी अधिवेशनात विधेयक आणण्याची तयारी करत आहे. मात्र देशात आभासी चलनाला मुक्त परवानगी दिल्यास मध्यवर्ती बँक पैशाचा पुरवठा आणि महागाई व्यवस्थापनातले नियंत्रण हे गमावू शकेल अशी भीती रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांनी व्यक्त केलेली आपल्याला दिसते.
Central bank for digital currency अर्थात CBDC या चलनाच्या योजनेवर ठाम असल्याचं एक प्रकारे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी स्पष्ट केले. मात्र डिजिटल चलन आणण्याचा मार्ग अतिशय खडतर आहे. आभासी चलनामुळे भांडवली नियंत्रण धोक्यात येऊ शकते, कारण आभासी चलन हे जे आहे एक प्रकारे त्याच्यावर सायबर सिक्युरिटीचे इश्यूज, आपल्याला कालच्याच आपण न्यूजमध्ये त्याच्यावर बघितले होते की सायबर सिक्युरिटीचे इश्यू आणि फेक करन्सीज त्याच्यामध्ये आपल्याला आयडेंटिफाय करणं खूप डिफिकल्ट जाणार आहे, असं देखील मत एक प्रकारे सुब्बाराव यांनी मांडलेलं आपल्याला दिसतंय. सिगारेट मुक्तीसाठी न्यूझीलंडची एक अभिनव योजना म्हणून एक प्रसिद्ध झालेली आहे. नागरिकांमधील तंबाखू सेवन आणि कायमस्वरूपी बंद करण्यासाठी न्यूझीलंड सरकारने एक अभिनव योजना तयार केली. ही योजना अंमलात आल्यास सध्या 14 किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या असलेल्या मुलामुलींना पुढील आयुष्यात कधीही सिगारेट अथवा तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करता नाही येणार आहे. न्यूझीलंड सरकारने कायद्याचा मसुदा जाहीर केलेला आहे. या प्रस्तावित कायद्यानुसार सिगारेट खरेदी करण्याच्या किमान वयात दरवर्षी केली जाणार आहे. म्हणजे काय अस्तित्वात आहे की 65 वर्षात केवळ 80 वर्षांच्या पुढील व्यक्तींना सिगारेट खरेदी करता येऊ शकेल. वास्तवात सिगारेट ओढण्याची नागरिकांना सवय त्याआधीच वर्ष बंद होईल असा सरकारचा विश्वास आहे. हा कायदा पुढील वर्षी मंजूर करण्याची एक प्रकारे न्यूझीलंड सरकारची शक्यता आहे. 2025 पर्यंत सिगारेटचे व्यसन असलेले 5%हून कमीच लोक असतील असं एक प्रकारे लक्ष जे आहे ते न्यूझीलंडमध्ये साधलेलं आपल्याला दिसतं. आणि खरंच आपल्याला पण जी आहे ही योजना उपयोगाची ठरू शकेल. भारतामध्ये तिथला जर अभिनव प्रोजेक्ट सक्सेस झाला तर नक्की निश्चितपणे भारतामध्ये पण असे प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्याला काही हरकत नाही. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की संसदेमध्ये सरोगसी विधेयक जे आहे ते मंजूर झालेलं आहे. ज्यांना मूल होऊ शकत नाही अशा दाम्पत्याने दुसऱ्या महिलेचं गर्भाशय ठराविक काळापुरतं विकत घेऊन पालकत्वाची अपूर्ण इच्छा पूर्ण करण्याच्या म्हणजे सरोगसी प्रक्रियेच्या कायद्याला संसदेची मान्यता मिळालेली आहे. राज्यसभेत सहाय्यक जनन प्रौद्योगिकी विधेयक 2021 आणि सहाय्यक प्रजनन प्रौद्योगिकी ART विनियम हे 2021 ही विधेयक मंजूर करण्यात आली. त्यानंतर संसदेच्या मान्यतेची मोहर सरोगसी कायद्यावर उमटली. सरोगसी व्यवसाय वापर टाळणे आवश्यक सरोगसीला मान्यता आणि विधेयकाचे ठळक पैलू असल्याने केंद्रीय आरोग्य मंत्री यांनी मांडले आहे. की एक प्रकारे सरोगसीला परवानगी दिली आहे की संबंधित दाम्पत्याला लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली असतील आणि संबंधित दाम्पत्य त्याच्यासाठी भारतीय असावे लागतील. पतीचे वय 26 ते 55 आणि पत्नीचे वय 23 ते 50 असावे लागेल. एकाला वंध्यत्वाचा विकार असल्याचं डॉक्टरचं प्रमाणपत्र गरजेचं आहे आणि वैद्यकीय मार्गानेच सरोगसीचा पर्याय स्वीकारणं बंधनकारक आहे. सरोगसीला कोणत्या सरोगसीला बंदी घातलेला आहे की व्यावसायिक हेतूसाठी सरोगसीद्वारे अपत्य प्राप्ती करणारे जे लोक असतात त्यांच्यासाठी बंदी या कायद्यामध्ये आपल्याला दिसते. ज्या दाम्पत्याला आधीच सदृढ बालक आहे त्यांना त्याच्यासाठी सरोगसीला बंदी घालण्यात आली आहे आणि समलैंगिक दाम्पत्य साठी देखील सरोगसीमध्ये बंदी घालण्यात आली आहे. दुहेरी नागरिकत्व असलेले आणि विदेशात राहणारे लोकांना देखील सरोगसीला एक प्रकारे बंदी घालण्यात आलेली आपल्याला दिसते.
डेल्टाच्या तुलनेत ओमिक्रॉनची जी आहे ती सौम्य आहे असं आरोग्य खात्याचा प्राथमिक अंदाज आहे. राज्यात कोरोनाचा ओमिक्रॉन हा डेल्टा व्हेरियंटच्या तुलनेत 3 पट वेगाने पसरण्याची जी खोटी भीती होती ती ठरण्याची आशा असून या रुग्णाच्या संपर्कातील व्यक्तीमध्ये ओमिक्रॉन फारसा पसरत नसल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं आरोग्य खात्याकडून एक प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. ओमिक्रॉनमुळे मृत्यूची शक्यता ही कमीच आहे. राज्यात डेल्टा आणि डेल्टा प्लसची लाट असताना रुग्णसंख्या वाढली, त्यात बहुतांश रुग्णांमध्ये तीव्र स्वरूपाची लक्षणं जाणवली. याच काळात राज्यातील काही शहरात मृत्यूदर हा 6% घरात आहे. या तुलनेत ओमिक्रॉनचे रुग्ण कमीत कमी कालावधीत बरा होऊन मृत्यू होण्याची शक्यता देखील कमीच आहे असं एक प्रकारे आरोग्य खात्याने दिलेल्या रिपोर्ट्सवरून जाहीर झालेलं आपल्याला दिसतंय. चला तर काही PIBच्या इम्पॉर्टंट आपण न्यूज बघूया. काल आपण केन बेटवा इंटरलिंकिंग प्रोजेक्ट याच्याबद्दल माहिती मिळवली होती. आता हा जो केन बेटवा इंटरलिंकिंग प्रोजेक्ट आहे याच्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात आणि काय काय तोटे होऊ शकतात. युनियन कॅबिनेटने एक प्रकारे अप्रुव्हल दिलं आहे की फंडिंग आणि इम्प्लिमेंटेशन जे आहे केन बेटवा या इंटरलिंकिंग प्रोजेक्टसाठी एक प्रकारे फंडिंग दिलेली आहे. आता हे केन बेटवा लिंक जो प्रोजेक्ट आहे असा फर्स्ट प्रोजेक्ट आहे जो National Perspective Plan of Interlinking of रिव्हरच्या अंतर्गत येतो. याच्यामध्ये काय होणार आहे की केन रिव्हरचं जे वॉटर आहे, केन रिव्हरचं जे एक्स्ट्रा वॉटर आहे ते बेटवा रिव्हरमध्ये जे आहे ते पाठवण्यात येणार आहे. केन रिव्हरचं जे एक्स्ट्रा वॉटर आहे ते बेटवामध्ये जे आहे ते पाठवण्यात येणार आहे. जर आपण लोकेशन याचं बघितलं, मध्य प्रदेशमध्ये लोकेशन आपण बघितलं तर बुंदेलखंडचा एक प्रकारे एरिया जो येतो त्याच्यामध्ये, बुंदेलखंडचा जो एरिया येतो त्याच्यामध्ये, सॉरी मध्य प्रदेशमध्ये बेटवा, इथे केन, इथे झांसी, बुंदेलखंडच्या एरियामध्ये आपल्याला केन बेटवाचा प्रोजेक्ट सापडतो. बुंदेलखंड आणि बुंदेलखंडचा एरियामध्ये आपण जर केन बेटवाची जर इंटरलिंकिंग झाली तर ऑब्व्हियसली तिथे जो एक प्रकारे पाण्याचा अपुरा साठा आहे एक प्रकारे त्याला एक प्रकारे त्याची कमी भरून आणण्यासाठी मदत होईल. आणि या दोन्ही पण रिव्हर कुणाच्या ट्रायब्युटरी आहेत तर यमुना नदीच्या ट्रायब्युटरी केन आणि बेटवा रिव्हर आहेत. हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन बनतो की केन आणि बेटवा रिव्हर कुणाच्या उपनद्या आहेत तर केन आणि बेटवा रिव्हर ह्या यमुना नदीच्या उपनदी आहेत. आणि project is being managed by the India's National Water Development Agency. हा जो प्रोजेक्ट आहे केन बेटवा इंटरलिंकिंग ऑफ वॉटरचा, तो India's National Water Development Authority under Ministry of जलशक्तीच्या अंतर्गत येतो. अंडर मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीच्या अंतर्गत हा प्रोजेक्ट येतो. आता या प्रोजेक्टची युटिलिटी काय होणार आहे तर या प्रोजेक्टमधून इरिगेशनसाठी पाणी देता येईल, म्हणजे सिंचाई विभाग जो आहे त्या सिंचाईसाठी पाणी जे आहे शेतीला पुरेपूर याच्यामुळे पोहोचणार आहे. की the project याच्यामध्ये जवळजवळ 10.62 lakh hectare annually drinking supply करण्याचा एक प्रकारे मानस सरकारचा आहे. त्याच्या पद्धतीने त्याच्यामधून irrigation plus 103 megawatt of hydro power energy या प्रोजेक्टमधून जनरेट करण्याची योजना आहे. तसेच 27 मेगावॅट सोलार पॉवर जी आहे ती जनरेट करण्याची योजना आहे. आणि वॉटर स्टार्व जो एरिया आहे, वॉटर स्टार्व म्हणजे पाण्याची ऑलरेडी कमी आहे बुंदेलखंड रिजनमध्ये, तर Bundelkhand region spread across the Madhya Pradesh आणि उत्तर प्रदेश. तर बुंदेलखंडचा रिजन एमपी आणि उत्तर प्रदेशच्या याच्यामध्ये येतो. तर त्याच्यामधून बुंदेलखंडचा जो एरिया आहे तो एक वॉटर स्टार्ड एरिया आहे ज्याच्यामध्ये पाण्याची कमी आढळते आणि या प्रोजेक्टमुळे त्याच्यासाठी खूप एक प्रकारे महत्वाचा ठरणार आहे. प्लस याच्यामधून ॲग्रिकल्चर, ऑब्व्हियसली इरिगेशन व्यवस्थित जर ॲग्रिकल्चरचं वाढलं त्याच्याबद्दलच ॲग्रिकल्चर बूस्ट एका पद्धतीने होऊ शकतो, म्हणजे कृषी क्षेत्राचे जास्तीत जास्त उत्पन्न याच्यामुळे निघू शकते. प्लस याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन, ॲग्रिकल्चरमध्ये बूस्ट मिळाल्यानंतर रोजगार जास्तीत जास्त लोकांना याच्यामुळे मिळू शकतो. आणि जे लोक रुरल एरियातली हे लोक जे आहेत की एक प्रकारे पाणी नसल्यामुळे एक प्रकारे जे मायग्रेशन करतात, स्थलांतर करतात, याच्यावर देखील एक प्रकारे कर्ब येऊ शकतो की स्थलांतर जे आहे ते कमी होणार आहे. आता याच्यामध्ये काही हर्डल्स आहेत प्रोजेक्टमध्ये, ते हर्डल्स कोणते? तर याच्यामुळे, या प्रोजेक्टमुळे केन बेटवा इंटरलिंकिंग ऑफ रिव्हरमुळे पन्ना टायगर रिझर्व्ह जो आहे मध्य प्रदेशमधला, तर एक प्रकारे पार्शली तो सबमर्ज होणार आहे, पार्टली सबमर्ज होण्याची शक्यता या प्रोजेक्टमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे हॅबिटाट आणि वर्चर्स जे हॅबिटाट त्याच्यामध्ये आहेत त्यांना एक प्रकारे धोका याच्या प्रोजेक्टमुळे पोहोचू शकतो. आणि एक प्रकारे पहिल्यांदा या प्रोजेक्टला खूप एक प्रकारे बंदी म्हणजे खूप अपोज झाला होता केन बेटवा इंटरलिंकिंग ऑफ रिव्हरला. तो कशामुळे झाला होता की बायोडायव्हर्सिटीचा एक प्रकारे तुम्ही बायोडायव्हर्स एरियामध्ये तुम्ही एक प्रकारे इंटरफेअर करू नका, किंवा एक प्रकारे प्रोटेस्ट चालू होता की अपेक्स वाईल्ड लाईफ रेग्युलेटर जे होते, national board for wild life, तर त्यांचं एक प्रकारे प्रोटेस्ट नंतर फायनली त्यांनी क्लिअरन्स दिले की एक प्रकारे खूप मोठा प्रोटेस्ट चालू होता की बायोडायव्हर्सिटीचा लॉस या प्रोजेक्टमुळे होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला national board of wild life कडून जो आहे तो अप्रुव्हल मिळाल्यानंतर या प्रोजेक्टचं आता इम्प्लिमेंटेशन होणार आहे. त्यानंतर अजून एक याच्यामध्ये हर्डल काय आहे, हर्डल आहे की युपी आणि एमपी मध्ये आता एक प्रकारे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये एक प्रकारे ॲग्री नाही आहेत की वॉटर शेअर कशा पद्धतीने असला पाहिजे. केन बेटवाची जर इंटरलिंकिंग झाली तर कोणत्या प्रदेशाला जास्त वॉटर मिळालं पाहिजे, अशी इंटरलिंकिंग जी आहे ती झाली नाहीये. आता जर आपण इंटरलिंकिंगचा कन्सेप्ट बघितला तर आपल्याला वाटेल की रिव्हर इंटरलिंकिंग हा खूपच नवीन कन्सेप्ट आहे का, तर ऑब्व्हियसली नाही. हा आयडिया जो आहे, आयडिया जी इंटरलिंकिंग ऑफ रिव्हरची आहे ती खूप आधीची आहे आपल्याला दिसते की interlinking of river in the Indian subcontinent 150 वर्षापूर्वीची he idea आहे. त्यांनी त्याच्यामध्ये आपण जर ही 150 वर्षाखालची आयडिया कशा पद्धतीने म्हणू शकतो की ब्रिटिश राजच्या वेळेस एक प्रकारे सर अर्थूर एक होते. सर अर्थूर यांनी Arthur Cotton British general जे होते ते पहिले इरिगेशन इंजिनियर होते. इरिगेशन इंजिनियर, पहिले इरिगेशन इंजिनियर होते आणि त्यांनी पहिल्यांदा सजेस्ट केलं होतं, फर्स्ट सजेस्टेड, की त्यांनी फर्स्टली सजेस्ट केलं होतं की लिंकिंग जी आहे रिव्हरची, गंगा आणि कावेरी रिव्हरची लिंकिंग करण्यात यावी. गंगा आणि कावेरी जी रिव्हर आहेत त्या दोघीची लिंकिंग करण्यात यावी, हे first Sir Arthur Cotton first irrigation engineer होते, त्यांनी सजेस्ट केलं होतं. अशा पद्धतीने आपण इंटरलिंकिंग ऑफ रिव्हरची माहिती मिळवली आणि त्याच्यामध्ये फर्स्ट स्टार्टिंग कुठं झाली होती, ओरिजिनल कुठून झाली होती, याची पण आपण माहिती मिळवली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे लॉ कमिशन ऑफ इंडियाच्या संबंधित, की गव्हर्नमेंटने इन्फॉर्म केलंय सुप्रीम कोर्टला की अपॉइंटमेंट ऑफ चेअरपर्सन जे आहे लॉ कमिशनचं ते इंडियाच्या कन्सिडरेशन मध्ये होईल, गव्हर्नमेंटच्या कन्सिडरेशन मध्ये होईल. आता हे जे आहे की setting up of 22nd Law Commission of India he constitute होणार आहे. 21 फेबला 2020 ला कॉन्स्टिट्यूट झाली होती. आता याच्यामध्ये पुढं काही प्रोग्रेसच नाहीये, लॉ कमिशन ऑफ इंडियाची पुढं काही प्रोग्रेसच झालेली दिसत नाहीये. त्याच्यामध्ये doctrine of separation of power एक प्रकारे असायला पाहिजे असं म्हणतंय गव्हर्नमेंट. लास्ट चेअरमन जर होते ते BS Chauhan, justice BS Chauhan जे होते ते लास्ट चेअरमन लॉ कमिशनचे झालेले होते. त्याच्यानंतर चेअरमनच अपॉइंटमेंट जी आहे ती लॉ कमिशनवर झालेली नाही असं आपल्याला दिसतंय. आता ही कमिशन जी आहे कमिशन रिकॉन्स्टिट्यूट केलेली नाहीये आणि आता सध्या ही लॉ कमिशनची जी बॉडी झालेली आहे ती डिसफंक्टिव्ह बॉडी झालेली आहे, कोणतीही फंक्शनिंग ह्याची उरलेली नाहीये. आणि याचा मेन पर्पज काय असतो, लॉ कमिशन इस्टॅब्लिश करण्याचा पर्पज काय असतो, तर रिसर्च आणि ऍडवाइस. एक प्रकारे रिसर्च करतं लॉ कमिशन आणि ऍडवाइस देतं गव्हर्नमेंटला विविध इश्यूवर. रिसर्च आणि ऍडवाइस गव्हर्नमेंटला करतं. आणि मिनिस्ट्री ऑफ लॉ जस्टिसची लॉ कमिशन ऑफ इंडिया जी आहे मिनिस्ट्री ऑफ लॉ जस्टिस साठी ऍडवायझरी बॉडी म्हणून काम करते. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं लॉ कमिशनची इस्टॅब्लिशमेंट आपण बघितली तर फर्स्ट लॉ कमिशन जी इस्टॅब्लिश झालं होतं ते 1833 मध्ये झालं होतं. आपल्याला हिस्ट्रीचं बॅकग्राऊंड मिळतं की 1833 ला पहिलं भारताचं first Law Commission of India establish झालं होतं अंडर चार्टर ऍक्ट 1883, चार्टर ऍक्टच्या अंतर्गत इस्टॅब्लिश झालं होतं. आणि प्रिसाइडेड कोण होतं तर लॉर्ड मॅकाले जो होता तो याच्यामध्ये ऑफिसर होता. आणि पहिलं भारताचं इंडिपेंडन्स इंडियाचं लॉ कमिशन जे होतं ते 1955 ला सेटअप केलं होतं. 3 इयरचा याच्यासाठी टर्म होता पहिल्या जेव्हा 1955 ला सेटअप केलं होतं. आता या लॉ कमिशनमध्ये 1833चं लॉ कमिशन का फेमस आहे, पण या लॉ कमिशनमध्ये 1833च्या आयपीसीचा जो कोड आहे इंडियन पिनल कोड हा त्याच्यामध्ये फॉर्म झाला होता. सीआरपीसीचा कोड, आयपीसी कोड 1960चा, सीआरपीसीचा कोड 1898चा हा याच्यानुसार फॉर्म झाला होता. त्याच्यानंतर criminal procedure code हा देखील 1973चा या लॉ कमिशनने एक प्रकारे कोड तयार करण्यास मदत केलेली आपल्याला दिसते. त्याच्यानंतर खूप साऱ्या जे लॉ कमिशन्स आहेत याच्यानंतर पण आल्या आणि Indian Evidence Act, Indian Contract Act ही सगळ्या पद्धतीने आता पण हे यूज केले जातात. IPC 1960 अजूनही यूज केला जातो. Indian Evidence Act, Indian Contract Act अशा पद्धतीचे ऍक्ट देखील या लॉ कमिशन मधूनच झालेले आपल्याला दिसतात. आणि लॉ कमिशन जी आहे, लॉ कमिशन एक प्रकारे लॉ रिफॉर्म ऑफ इंडिया आहे आणि त्याचा जो वापर आहे तो ऍडवायझरी आणि रिसर्च जो आहे त्याचा क्रिटिकली यूज जो झाला पाहिजे, लॉ कमिशनचा क्रिटिकली यूज गव्हर्नमेंटला करता आला पाहिजे, ती बॉडी डिस्फंक्ट होता कामा नये आणि कमिशनमध्ये डिले झाले नाही पाहिजे, प्रोसिजरमध्ये डिले झाले नाही पाहिजे. अकाउंटेबिलिटी जी आहे, ट्रान्सपरन्सी जी आहे ती एक प्रकारे त्याच्यामुळे लॉ कमिशनमुळे अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरबिलिटी जी आहे लॉ मध्ये ती एक प्रकारे ती लोकांना पोहोचवण्याचं काम लॉ कमिशन ऑफ इंडिया करते. आता लॉ कमिशन ऑफ इंडिया जर आपण बघितली ती neither constitutional body nor statutory body. ही कोणत्याही पद्धतीची कॉन्स्टिट्युशनल म्हणजे कॉन्स्टिट्यूशनमध्ये लॉ कमिशन बद्दलची माहिती आपल्याला दिसत नाही की कॉन्स्टिट्युशनल बॉडी नाहीये, प्लस ही स्टॅच्युटरी पण बॉडी नाहीये. हे एक्झामच्या प्रोस्पेक्टिव्ह महत्वाचं आहे की स्टॅच्युटरी बॉडी नाहीये, कॉन्स्टिट्युशनल बॉडी नाहीये, ही एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे. आणि याचं मेन काम काय की लिगल रिफॉर्म्स करण्याचं मेन ऑब्जेक्टिव्ह जे असतं ते लॉ कमिशनचं असतं आणि फिक्स टेन्युअरसाठी याची इस्टॅब्लिशमेंट केली जाते. अशा पद्धतीने आपण लॉ कमिशनची माहिती बघितली. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. So friend, take care of yourself. Thank you so much for listening lecture. Please do like, subscribe to our channel. Have a good day all of you.